Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
चांपा हळदगाव खापरी रस्त्याच्या दुरावस्थेमुळे ग्रामस्थांचा रास्ता रोको. पालकमंत्र्यांच्या निर्देशाने 80 कोटींच्या सिमेंट रस्त्याला हिरवा कंदील. उमरेड तालुक्यातील चांपा, हळदगाव, परसोडी आणि खापरी या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्याच्या दयनीय स्थितीने अखेर ग्रामस्थांचा संयम सुटला. खड्ड्यांनी भरलेल्या आणि धुळीच्या लोटांनी ढवळून निघालेल्या या रस्त्यावर मंगळवारी ग्रामस्थांनी रास्ता रोको करत आपला रोष व्यक्त केला. सतत होणाऱ्या अपघातांची मालिका, बंद झालेल्या ST सेवा आणि शाळकरी विद्यार्थ्यांपासून वयोवृद्ध नागरिकांपर्यंत साऱ्यांची होणारी हेळसांड यामुळे आंदोलनाची ठिणगी पडली. दररोज 700 ते 800 ओव्हरलोड ट्रक या मार्गावरून अवैधरित्या धावतात. क्रशर प्लांटशी संबंधित हे ट्रक टोल वाचवण्यासाठी या ग्रामीण रस्त्याचा वापर करतात. परिणामी रस्ता धुळीच्या वादळात आणि पावसात चिखल सदृश्य अवस्थेत बदलतो. रस्ता खड्ड्यात की खड्डे रस्त्यात असा सवाल उपस्थित झाला आहे. या रस्त्यामुळे सरकारचा दररोज 5 लाख रुपयांचा महसूल बुडत असल्याचे गंभीर वास्तव समोर आले आहे. याच पार्श्वभूमीवर चांपा येथे झालेल्या या आंदोलनात भाजपचे जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष गोविंदराव ढगे तसेच स्थानिक सरपंच, माजी सरपंच आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांच्या मार्गदर्शनात तहसीलदार मनोहर चव्हाण यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन सादर करण्यात आले. या आंदोलनाच्या तात्काळ प्रतिसादात पालकमंत्री बावनकुळे यांनी प्रशासनाची बैठक घेऊन चांपा, ढवा, खापरी या रस्त्यांच्या त्वरित दुरुस्तीचे आदेश दिले. या रस्त्यावर 80 कोटी रुपये खर्चून सिमेंट कॉन्क्रीटचा महामार्ग बांधण्यात येणार असून जुलैच्या अधिवेशनात यासाठी विशेष निधी मंजूर करून दिवाळीपूर्वी काम पूर्ण होईल असे पालकमंत्र्यांनी जाहीर केले. ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले असले तरी रस्त्याचे काम सुरू होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा शेतकरी संघटनेने दिला आहे. आता प्रशासनाच्या हालचालींमुळे चांपा परिसरातील नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
नमस्कार, मी अजित पवार, माजी सरपंच, गट ग्रामपंचायत चांपा. आम्ही अनेक वर्षापासून सतत या रस्त्याबाबत पाठपुरावा करत आहोत. सदर हा रस्ता मुख्य रस्ता 353 D Nagpur ते उमरेड आणि या मधोमध पडत असलेला चांपा हा टोल आणि चांप्यापासून गेलेला चांपा, हळदगाव, परसोडी, खापरी, सायकी अशा विविध 15 गावांना जोडणारा हा NBRचा रस्ता 53, NBR 35 या रस्त्याची अतिशय अनेक वर्षापासून दुरावस्था झालेली आहे आणि याच्याकडे प्रशासन आणि सरकारचं दुर्लक्ष आहे. आणि आताच काही दिवसामध्ये शाळेकरी विद्यार्थ्यांची शाळा सुरू होणार आहेत आणि विद्यार्थ्यांच्या पुढे एक गंभीर प्रश्न निर्माण होतो की पावसाळ्यात या रस्त्यापासून वाटचाल कशी सुरुवात करावी. तसेच या भागातील जे महिला आहेत त्या महिलांना अक्षरशः आपल्या जीवाचा धोका पत्करून या रस्त्यापासून प्रवास करावा लागतो. त्यासोबतच या रस्त्यामुळे आजूबाजूला असलेली पूर्ण शेती ही नापीक झालेली आहे. सोबतच चांपा ते उमरेड हे अंतर 22 किलोमीटरचं असल्यामुळे आणि तिथून तर खापरीपर्यंतचं अंतर 10 किलोमीटर, तसं 30 ते 35 किलोमीटरचा फेरा वाचवण्याकरिता अनेक लोक चांपा ते खापरी आणि हा बुट्टीबोरीला जोडणारा महामार्गाला जोडणारा रस्ता असल्यामुळे या रस्त्याचा वापर करत असतात. इथे दर्जनभर क्रेशर प्लांट असल्यामुळे इथे असणाऱ्या अनेक क्रेशर मालक हे दिवसामध्ये 2 ते 3 लाखाचं टोल वाचवण्याकरिता 700 ते 800 ट्रक या रस्त्यांचा वापर करतात. त्यामुळे त्यांचं दिवसाचा टोल हा व्यावसायिक टोल तर वाचवतातच, पण त्यांच्या ओव्हरलोड ट्रक चालवण्यामुळे या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. यामुळे आज इथे शांतताप्रिय आंदोलन करण्यात आलेले आहे आणि या आंदोलनामध्ये अनेक लोकांनी आश्वासने दिलेले आहेत, हा रस्ता या मार्गातून बनेल, हा रस्ता त्या मार्गातून बनेल. पण आमच्या सर्व जनतेच्या पुढे हा एक विषय निर्माण झालेला आहे की हा रस्ता बनेल तर बनेल, कोणत्या मार्गातून बनेल? आम्हाला मार्ग पाहिजे आणि तो मार्ग बनवण्याकरता शासनाने विविध टप्प्यातून बनवावा, कसा तरी बनवावा, पण ह्या जनतेची समस्या मुख्य समजून या रस्ता तयार करण्यात यावा.
या 22 गावामध्ये एकाही गावामध्ये वोटिंग मतदान होणार नाही जोपर्यंत आमचा रोड.
तर आम्ही चांप्याला जातो, कारण आम्हाला चांप्या मार्ग आहे. चांपा ते उटी, पळसुडी, टिखाडी, दुधा, उमरा एवढे खापरीपर्यंत आम्हाला चांप्याला यावं लागते, कारण चांप्याशिवाय मार्ग नाही आम्हाला. तर महिला सुद्धा त्या ट्रकवर बसून येतात. आम्हाला खूप विचार पडते, कारण आज कोणता ट्रकवाला कसा राहतो, कहा राहतो आपल्याला माहीत नाही राहत, कधी दारू पिऊन राहतो. कारण तरुण मुलीसुद्धा शिक्षणासाठी बाहेर जातात, त्या ट्रकमध्ये बसून येतात. म्हणून हे लोकांना दिसत नाही, ह्या शासनाला दिसत नाही. येऊन जातात पण आम्हाला काही समस्या दूर करत नाही. म्हणून आम्हाला मुलांना, तरुण मुलांना, मुलं आहे, आम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर आम्ही कसे करू? आम्हाला नागपूरशिवाय मार्ग नाही. तर मुलं जाण्यासाठी अयोग्य आहे, कारण आम्ही जाऊन कसे, आम्ही शिक्षणाचा, आम्हाला मुलं शिकले पाहिजे आम्हाला वाटते. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं सुद्धा सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, परंतु आज का तुम्ही समजू नाही शकत? आज कुठं गेले, आज आमदार कुठं गेले, खासदार कुठं गेले, मंत्री कुठं गेले? कारण तुम्हीच म्हणता की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, मग कुठं गेले तुमचे डोळे कोणाकडे आहे? कारण आम्हाला मुलांना शिकवायचं आहे, तर कसं शिकवायचं सांगा तुम्ही आता. कारण आमच्या गावातली समस्या दूर झाली पाहिजे. हा दिवाळीपर्यंत आमचा रोड झालाच पाहिजे, हा रोड झालाच पाहिजे, हा रोड आमचा झालाच पाहिजे. जय हिंद, जय भारत.
एंट्री नाही, प्रवेश नाही अशा ठिकाणी भेटलो. करण कोठारी यांच्या प्रायव्हेट कार्यक्रमामध्ये आम्ही गडकरी साहेबांना भेटलो. गडकरी साहेबांनी सांगितलं की आमच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहे, तू पाठपुरावा चालू ठेव आणि तो पाठपुरावा बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून कर. त्याच दिवशी संध्याकाळी 7 वाजता बावनकुळे साहेबांना रवी भवनामध्ये भेटलो. त्याच्या 4 दिवस अगोदर हिंगे साहेबांना भेटलो. हिंगे साहेबांनी सगळं चॅनलाइज केलं, वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला समजवलं आणि ती गोष्ट समोर नेली. ज्यावेळेस आम्ही बावनकुळे साहेबांसाठी 6:45 वाजता पोहोचलो, बावनकुळे साहेब म्हणाले, विषय मला माहीत आहे, मी तुमची वकिली करेल आणि तुमच्या वकिलीमध्ये 40 लाख नाही तर 80 कोटीचा प्रस्ताव हा गेलेला आहे, हा तो कागद आहे. आणि या कागदाच्या आधारे काल आम्हाला SDO साहेबांनी हा कागद दाखवला. एक यंग लेडी 40-42 वर्षाची IPS अधिकारी यांनी सांगितलं आम्हाला की ढगे साहेब, तुम्ही आंदोलन करा, परंतु तुमच्या वयाला साजेसं असं करा. मी म्हटलं माझे सगळे सहकारी गावकरी लोक माझ्या वयाप्रमाणे तरुण जरी रक्त आहे तरी ते माझ्या ऐकतील आणि शांततेने आंदोलन करेल. आज आम्ही कितीतरी वेळापासून या ठिकाणी आंदोलन करत आहोत, तासन तास आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे आणि हे आंदोलन आमचं शांततेच्या मार्गाने चाललेलं आहे. पोलीस प्रशासन सुद्धा बघत आहे, त्यांना सुद्धा माहीत आहे की आम्ही अतिशय शांततेने हे आंदोलन करत आहे. जेव्हा की हे आंदोलनाची रूपरेषा त्यांच्या कानावर अशी गेली होती तर या ठिकाणी काहीतरी.
शेतकरी टिकाडी या गावचा शेतकरी आहे.
पढेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया हे फक्त वाक्य नसून या गावच्या विद्यार्थ्यांसाठी, या रस्त्याने जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी हे त्या चांप्यापर्यंत किंवा उमरेडपर्यंत आणि पुढे नागपूर शहरातसुद्धा जाऊ शकत नाही. रस्त्यावर इतके खड्डे पडलेले आहे, पावसाळ्यात तर पाणी इतकं साचलेलं असतं की कुठून जावं हा प्रश्न पडतो. त्यामुळे मुलं शाळेत देखील जात नाही. आधीच ग्रामीण भागातले मुलं शाळेत जाण्यासाठी थोडं कुरकुर करत असतात, परंतु ते शिकले पाहिजे. हा शासनाचा जर एक हे असेल तर या शासनाने कमीत कमी हा रस्ता जो आहे हा चांपा, हळदगाव, परसोडी, टिकाडीपर्यंतचा रस्ता आणि त्याच्यापर्यंतचा रस्ता, सायकीपर्यंतचा रस्ता पूर्ण व्यवस्थित करावा आणि या रस्त्याची याला म्हणते सिमेंटीकरण व्हावं, जेणेकरून संपूर्ण या परिसरातील जनतेला पुढील प्रवास करण्यासाठी सुकर होईल, एवढीच माझी विनंती.